तर नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहायला हवं. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, म्हणजेच आपल्या स्वामींचा वार. तर पाहू शकता, आता दुपारी आम्ही स्वामी केंद्रात वगैरे गेलतो. कॅमेरा जरा लय चालू राहिला. तर स्वामी केंद्रामध्ये पण गेलतो आज. परत संकष्ट चतुर्थी पण आहे, आज गणपती बाप्पाला पण गेलतो. तर ते व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेनच. तर बघा, आज असा काय माझा लुक होता. तर माझा लुक तुम्हाला कसा वाटला कसं सांगा. मुलं खूप गोंधळ करतायत, तर जाऊ द्या, कारण की आता शाळेतून आलेत, त्याच्यामुळे त्यांचं चाललं आहे बॉल वगैरे खेळायचं. तर आता रील्सच्या नादामध्ये मला वाजले 5. <laughs> अजून सगळे कामं तसेच पडलेत. आता मी पटपट कामावरून घेणार आहे. प्रिशाला झोपली होती, पण ती आता उठली, तिला पण चहा दूध वगैरे मला बनवायचं आहे. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर. आणि हो, हे कानातले मला कसे वाटतात ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. चला, भेटू परत.
तर बघा, सकाळची सुरुवात ही आपली मस्त अशी गरमागरम चहानेच होती, कारण की चहा प्यायल्याशिवाय आपल्या शरीरामधला आपल्याला आळस काय निघून जात नाही. कारण आपल्याला कितीही माहीत असलं हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही, पण त्याच्यापासूनच आपल्याला सुरुवात करायची असते. त्याच्यामुळे तर माझा मस्त असा गरम गरम चहा वगैरे बनवायचा चालला होता. सकाळची कामे पण आवरली होती. मग नंतर देवपूजा वगैरे करायची होती. तर बघा, हे पूर्ण फुलं जे आहेत ते आपल्या झाडांनाच आलेले होते, ते तर तुम्ही बघितलंच असं व्हिडिओमध्ये अगोदर. तर मस्त अशा आज होती, तर चतुर्थी पण होते आणि स्वामींचा गुरुवार पण होता. तर मस्त असं मी डेकोरेट केलं होतं आपल्या घरातील मंदिर. तर कसं वाटलं कसं नाही ते पण मला सांगा. आणि छोटीशी रांगोळी पण काढली होती आणि फुलांनी खूप जास्त छान वाटत होतं. मग काय नंतर स्वयंपाक वगैरे पण झाला. स्वयंपाक झाला की मग कोणतं काम राहिलं ते म्हणजे किचन आणि भांडी. तर भांडी मी अगोदरच घासून घेतले होते आणि मग नंतर मस्त असं गॅस शेगडी घासून धुवून वगैरे घेतली, कारण की मला माहिती आहे, कारण की पाण्याने शेगडी लवकर खराब पण होते आपली. पण का तुम्हाला एक सांगू का, तर मी जर असं ओल्या कापडाने जरी पुसून घेतलं ना, तर असं वाटतच नाही की आपण किचन घासलं आहे आणि ते असं वेगळंच वाटतं मनाला कुठंतरी, असं ते बरंच नाही वाटत. त्याच्यामुळे मी रोज डेली 2 टाईम मी पाण्यानेच गॅस शेगडी वगैरे घासून घेते. नंतर सगळे कामे पटापट आवरून घेतले. मग नंतर गेलो आम्ही स्वामी केंद्रामध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आज मुहूर्त लागला होता, कारण की असेच आपला असं काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर मग म्हणलं चला आज मस्त असं असं स्वामींचं दर्शन झालं. चला, आत्ताच स्वामींचं दर्शन वगैरे झालं आहे, आता निघालो.
इथं खूप मस्त असा छान सुविचार लिहिलेला होता. आणि हे आहे आपल्या स्वामींच्या केंद्रामधील परिसर. आणि आज काही खूप गर्दी नव्हती, कारण गर्दी 7च्या नंतर होते, पण आज आम्ही लवकर आलो होतो. मग काय त्यानंतर आहोंचं दुपारच्या डब्याची पण तयारी चालू होती. डब्बा झालता, चपाती वगैरे माझी बनवून झाली. मग काय मस्त असं काहीतरी जिभेचे चोचले पुरवण्यासाठी मग मस्त अशा बॉब्या तळल्या. तुम्हाला तर माहितीच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण तर बघितलं, त्यांनी आणले होते बाजारामधून बॉबी. तर मग मला मस्त अशा बॉबी वगैरे तळून घेतल्या, कारण की किती नाही नाही म्हणलं तेलकट खायचं तरी का माहिती दुपारची अशी क्रेविंग होतीच तेलकट वगैरे खायची. तर म्हणलं जाऊ द्या आता काय करणार ना, खाऊशी वाटलं तर आता खाणारच. त्याच्या अगोदर मी इकडं आहोंचा सगळा डब्बा वगैरे सगळं पॅक केलेला होता. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तर भेटू एका पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.